माझ्या देवाचे नाव स्वर्गातून माझ्या देवापासून उतरणारी नवी यरुशलेम, माझ्या देवाचे नगर याचे नाव आणि माझे नवे नाव लिहीन. पहा, तिथं तो अभिवचन देतो, जो विजय मिळवतो त्याला मी आपल्या देवाच्या मंदिरातील स्तंभ करील, स्तंभ करील म्हणून सांगितलेलं आहे. आणि जर आम्ही पाहिलं म्हणजे त्या मंडळीचा आधार स्तंभ म्हणजे ज्यावर ती मंडळी उभी राहिलेली आहे तो स्तंभ म्हणजे मंडळीला आधार देणारा स्तंभ मी करीन म्हणून सांगितलेला आहे. गलतीकरास पत्र 2 अध्याय 9व्या वचनामध्ये सांगितलेलं आहे. तो म्हणतो मी स्तंभ करेल. हे अभिवचन फिलदेल्फिया या मंडळीला योहानाच्या द्वारे प्रभू येशू ख्रिस्तानी दिलेलं आहे. मी मंडळीचा आधारस्तंभ करील. आधारस्तंभ म्हणजे एक प्रमुख व्यक्ती असा करून ठेवल. गलतीकरास पत्र याचा 2 अध्याय आणि 9व्या वचनामध्ये सांगितलेलं आहे. आणि मला दिलेल्या कृपादान ओळखून याकोब व केफा व योहान हे जे आधारस्तंभ असे मानले आहेत, त्यांनी मला व बर्नबाला आपण देवाच्या कार्यात सहभागी आहोत हे दर्शवण्याकरिता उजव्या हाताने हस्तांदोलन केले आहे. ही जबाबदारी पाऊल म्हणतो त्यांनी टाकलेली आहे. काय तर तुम्ही मंडळीचे आधारस्तंभ आहे आणि सुवार्तेसाठी तुम्ही तयार झालेले आहात, देवाच्या मंडळीचे आधारस्तंभ झालेले आहेत असं पाऊल तिथं म्हणतो. आणि म्हणून तुम्ही उजव्या हाताने एकमेकांना हस्तांदोलन करा. आधारस्तंभ मंडळीचे. आणि तो म्हणतो की इथं की मी मंडळीचे खांब तुम्हाला करीन. पहिलं करिंथकरांस पत्र याचा 4था अध्याय आणि 12 वचनात सांगितलेलं आहे. स्तंभ म्हणजे अधिकार देणे किंवा कारभार सोपवणे. स्तंभ म्हणजे अधिकार देणे किंवा कारभार सोपवणे. पहिलं करिंथकरांस पत्र याचा 4था अध्याय 1 आणि 2 वचनामध्ये सांगितलं, आम्ही ख्रिस्ताचे सेवक व देवाच्या भुजाचे कारभारी आहोत असे तुम्ही मानावे, कारण कारभारी म्हटला तर तो विश्वासू असला पाहिजे. मग हा विश्वासू देवाबरोबर आम्ही आहे काय मंडळीचे आधारस्तंभ असताना? कारण आम्हाला मंडळीचा आधार व्हायचा आहे, मंडळीला पुढे घेऊन जायचं आहे. जी ख्रिस्ताची वधू आहे तिला शुद्ध आणि पवित्र जीवन जगण्यासाठी आम्ही तयार करायचं आहे. त्या मंडळीचे आधारस्तंभ आम्हाला व्हायचा आहे. आणि देवाने ही जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे, ही जबाबदारी आम्ही टिकून ठेवली पाहिजे. म्हणून तो म्हणतो की तुम्ही मंडळीचे आधारस्तंभ असे मी नेमीन. दुसरी गोष्ट म्हटलेलं आहे की त्या खांबावर मी 3 नावे लिहिली. एक, प्रभू येशू ख्रिस्ताने मिळवलेली जी मंडळी आहे, शुद्ध आणि पवित्र केलेले लोक आहेत, त्यांचे नाव मी त्याच्यावर लिहीन त्या खांबावर. तिथे लिहिलेलं आहे बरं का, 12 वचनामध्ये काय सांगितलेलं आहे? प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताने मिळवलेले शुद्ध आणि पवित्र केलेले लोक यांचे नाव त्या खांबावर मी लिहीन म्हणून सांगितले. 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या पहिली गोष्ट त्या खांबावर लिहीन. प्रेषितांचे कृत्य 20वा अध्याय आणि 28व्या वचनात सांगितलं, आता तुम्ही आपणाकडे ज्या कळपात पवित्र आत्म्याने तुम्हाला अध्यक्ष करून ठेवले आहे त्या सर्वाकडे लक्ष द्या, यासाठी की देवाची जी मंडळी त्याने आपल्या रक्ताने मिळवली आहे तिचे पालन तुम्ही करावे. हे पालन ज्यावेळेस आम्ही करतो तर त्या मंडळीतील विश्वासणाऱ्याचे आणि तुमचे नाव त्या खांबावर कोरले जाणार आहे. जे तारण पावलेले आहे, जे विश्वासू आहेत, जे पवित्र आहेत, त्यांचे नाव त्या खांबावर कोरलेले असते. दुसरे नाव, देवाचे नाव त्या खांबावर असतं. योहान कृत वर्तमान याचा 15वा अध्याय आणि 19व्या वचनामध्ये सांगितलं, तुम्ही जे जगाचे असता तर जगाने स्वकीयांवर प्रीती केली असती, परंतु तुम्ही जगाचे नाही, मी तुम्हा जगातून निवडले आहे, म्हणून जग तुमचा द्वेष करतात. देवाचे नाव आमच्यावर आणि त्या खांबावर लिहिलेलं आहे, कारण जग आमचं द्वेष करतं, कारण आम्ही जगाचे नाही. आणि तिसरी गोष्ट आणि महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे की नवी येरुशलेमेचे नाव, स्वर्गाच्या राज्याचे वारसदार, सार्वकालिक जीवन लाभलेल्या स्वर्गातील नवी येरुशलेम यामध्ये आम्हाला प्रवेश मिळेल. म्हणून पौल फिलिप्पै येथील मंडळीला 3रा अध्यायाच्या 20 आणि 21 वचनामध्ये म्हणतो, ख्रिस्ती नागरिकत्व स्वर्गीय आहे. आपले नागरिकत्व तर स्वर्गीय आहे. इथून प्रभू येशू ख्रिस्त हा तारणदायी होईल याची आपण वाट पाहतो. ज्या सामर्थ्याने तो सर्वस्व आपल्या स्वाधीन करावयास समर्थ आहे, त्या सामर्थ्याने तो तुमचे आमचे नीच अवस्थेतील शरीर स्वतःच्या गौरव अवस्थेतील शरीरासारखे व्हावे म्हणून त्याचे रूपांतर करील. आमचे हे जे नाशवंत शरीर आहे त्या नवे यरूशलेममध्ये घेऊन जाण्यासाठी तो त्या गौरवी शरीरामध्ये आमच्या शरीराचे रूपांतर करील आणि त्या स्वर्गीय यरूशलेमेमध्ये आम्हाला घेऊन जाईल. म्हणून <clears throat> पहिले पेत्र याचा पहिला अध्याय 1, 4, 3, 4, 5 मध्ये म्हणतो, आपला प्रभू येशू ख्रिस्ताचा पिता देव धन्यवादित असो. सदाजीवी आशा प्राप्त होणाऱ्या आणि अविनाशी, निर्मळ व न कोमजणारे वतन मिळण्यासाठी त्याने आपल्याला महादयेनुसार आपल्याला मेल्यातून प्रभू येशू ख्रिस्ताच्या उठण्याच्या द्वारे पुन्हा जन्म दिला आहे. ते तारण शेवटल्या काळी प्रगट होण्यास सिद्ध आहे. ते प्राप्त आहे म्हणून तुम्ही देवाच्या शक्तीने विश्वासाच्या योगे राखीला आहात. त्या तुम्हासाठी हे वतन स्वर्गात राखून ठेवले आहे. ह्या नव्या यरुशलेमेमध्ये आमची प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाच्या द्वारे आम्ही उठविले जाणार आहोत. म्हणून योहान तिसरा अध्यायाच्या 13 वचनामध्ये तिथं लिहितो की काय लिहितो तिथं? आत्मा मंडळीस काय म्हणतो?
ज्याला कान आहे.
ज्याला कान आहे तो. मग ही फिलदेल्फिया या मंडळीमध्ये आम्हाला पाहायला मिळतं की ही.